जय हरी विठ्ठल. संत परिसा भागवत हे पंढरपुरात राहत असत. ते रुक्मिणी मातेचे निस्सीम भक्त होते. तसेच विठ्ठल मंदिरात ते दररोज रुक्मिणी मातेसमोर बसून श्रीमद भागवताचा पाठ करीत असत. भागवत ऐकून रुक्मिणी माता प्रसन्न होत असे. एकदा असंच प्रसन्न होऊन रुक्मिणी मातेने परिसा भागवतांना परीस दिला व घरातील सर्व लोखंडाचे सोने करण्याचे सांगितले. परिसा भागवतांजवळ परीस आल्यापासून त्यांची परिस्थिती सुधारली. ते गरजेपुरतं लोखंडाचं सोनं करून आपला चरितार्थ चालवित असत. संत नामदेव व परिसा भागवत हे पंढरपुरातच राहत असल्यामुळे व नामदेवांच्या घरी अठरा विश्वे दारिद्र्य असल्यामुळे परिसा भागवतांच्या पत्नीने नामदेवांच्या पत्नीला काही काळासाठी परीस दिला व घरातील लोखंडाच्या वस्तू सोन्याच्या करण्याचे सांगितले. नामदेवांच्या पत्नीने घरात अठरा विश्वे दारिद्र्य असल्यामुळे व लोखंडाची एकही वस्तू नसल्यामुळे घरातील आपल्या व्यवसायाचे जे मूळ साधन होते, म्हणजेच जी कपडे शिवायची मशीन होती, तिच्या सुईलाच तो परीस लावला. त्यामुळे ती सुई सोन्याची झाली. हे जेव्हा नामदेवांना कळले तेव्हा त्यांनी तो परीस घेऊन चंद्रभागा नदीत फेकून दिला. मात्र जेव्हा परिसा भागवतांची पत्नी तो परीस मागायला आली तेव्हा तिला ती हकीकत कळली व तिने परिसा भागवताला सर्व सांगितले. तेव्हा परिसा भागवत नामदेवांकडे येत परीस मागू लागले. संत नामदेव परिसा भागवतांना घेऊन चंद्रभागे किनारी गेले व पात्रातून काही ओंजळभर दगड काढले व परिसा भागवतांना म्हणाले की यातील तुमचा परीस कोणता आहे ते ओळखा. परिसा भागवत एक एक दगड चाचपडून पाहू लागले तेव्हा तो प्रत्येकच दगड परीस असल्याचे त्यांना जाणवले. हे पाहून त्यांनी सर्व परीस पुन्हा चंद्रभागेत फेकून दिले व नामदेवांना लोटांगण घातले. परिसा भागवत यांची सुरुवातीला नामदेवांप्रती श्रद्धा नव्हती. तेव्हा रुक्मिणी मातेने एकदा आपल्या योगमायेद्वारे परिसा भागवतांना लंकेत जाऊन काय तिथे काय सुरू आहे हे पाहण्याचे सांगितले. तेव्हा गुप्तरूपाने परिसा भागवत हे लंकेत पोहोचले व तेथे ते पाहतात की बिभीषणाचा दरबार भरलेला आहे. तेथे संत नामदेवांचे हरिकीर्तन सुरू आहे. परिसा भागवतांना तेव्हा नामदेवांचा अधिकार कळतो. ते परत येताच धावत जाऊन नामदेवांच्या चरणी लोटांगण घालतात व नामदेवांना आपले गुरु मानतात. जय हरी विठ्ठल.